हॅलो फ्रेंड्स, कोकणच्या कोकणीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला तोंडाला पाणी येईल अशी एक रेसिपी मी दाखवणार आहे. तर ती रेसिपी आहे कैरीची. तुम्ही लहानपणी पाहत आलात, पण त्याला मी आता एक वेगळा फील देण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो खरोखर खूप छान आणि टेस्टी होतो आहे. तर या कैरीच्या तो पदार्थ बनवणार त्याचं मी नाव दिलेलं आहे उन्हाळ्याची कैरी, उन्हातली कैरी याचं नाव दिलेलं आहे मी. तर पाहू शकताय आपण घेतलेली एक कैरी. अरे इकडे दाखवत आहे सर्व काय काय आपण घेतलेलं आहे ते. आपण घेतलेलं आहे एक कैरी. तर कैरी अशी सोलून घ्यायची आहे आणि आता कैरीचे आपण काप करतोय. तर कैरीचे काप करताना खूप पातळ करायचे, त्यासाठी आपल्याला धारदार सुरी पाहिजे. तर कैरीचे काप असे खूप पातळ पातळ करून घ्यायचे. थोडेफार जाड ठेवले तरी चालतील, पातळ असेल तेवढी जरा मजा खूप छान येते. लवकर मीठ घुसतं आणि पटापट खायला मिळतं आपल्याला. तर हे आहे रेसिपी आहे, जबरदस्त रेसिपी कैरीची. तुम्ही लहानपणी आंबा मीठ असं लावून, आंब्याला मीठ आणि मसाला लावून तुम्ही खाल्ला असाल. त्याला आपण लहानपणी म्हणायचो, काय म्हणायचं अरे तुम्ही त्याला, तुम्ही काय म्हटले लहानपणी, आठवतं तुला काय?
नाही.
त्याला आपण काहीतरी म्हणायचो लहानपणी, काय म्हणायचो रे त्याला लहानपणी, कोणाला आठवत आहे का? काहीतरी म्हणायचो आम्ही त्याला, पण आठवत नाही तुम्हाला नेमकं. तर ते पाहताय तुम्ही, हे आम्ही असे स्लाईस करून घेतलेले आहेत कैरीचे. हे मी एकट्याला आनंद न घेता तुम्हालाही आनंद घ्या तुम्ही. हे असं बनवून खूप जबरदस्त टेस्टी होतं आहे उन्हातली कैरी. उन्हातल्या कैरीसाठी आपल्याला एक कैरी लागते फक्त, आणि अशी कैरी कापलेली घ्यायची आपल्याला, मस्तपैकी सोलून घ्यायची. बाटा टाकून द्या किंवा ठेवला तरीसुद्धा चालतो. जर बाट्याची चव घ्यायची असेल तरी बाटाही तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. हे उन्हातली कैरीसाठी आपली तयार आहे. काप नाही, आपण आज बाटाही टाकूया. आमच्या मुलीसाठी तो बाटा ठेवूया खास. तर उन्हातल्या कैरीसाठी आपण केलेले कैरी, त्यानंतर आहे मीठ, हे आहे काळी मिरीची पावडर, काळी मिरीची पावडर आणि तिखट असं आपण घेतलेलं आहे. तर त्यासाठी आपण आता उन्हातल्या कैरीसाठी ही कैरी जी आहे, कापलेली कैरी, ती आपण ह्या पिशवीमध्ये, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून घेतो आहे. प्लास्टिकची पिशवी आहे, चांगली स्वच्छ प्लास्टिकची पिशवी, ही फूड पॅकिंगची पिशवी आहे, तरी आपण घेतलेली आहे. तर आतमध्ये आपल्याला आता मीठ टाकायचं आहे. तर मीठ टाकताना साधारणपणे एका कैरीला साधारणपणे एवढं मीठ टाकलं आहे आपण. मीठ टाकलं आहे, मीठ चांगलं हलवून घेतो आहे आपण. मीठ हलवून नाही घेतलं तरीसुद्धा आपल्याला ते चालतं. त्यानंतर काळी मिरी जी आहे ती छोटासा एक चम्मच जो आहे आपण काळी मिरी घेतलेली आहे ती आपण त्यात टाकलेली आहे काळी मिरी, आणि तीही हलवून घेतो आहे. आणि शेवटला टाकलेला आहे मसाला. मसालाही आपण थोडासा लागणार आहे आपल्याला, त्यामुळे आपण मोठ्या बरणीतून काही काढलेलं नाही, थोडासा आहे आपल्याला लागणार आहे तेवढा आपल्याला बास आहे. तर थोडासा मसाला चवीसाठी, फक्त तिखट म्हणून नाही, चवीसाठी मसाला, थोडाफार मसाला टाकलेला आहे. आणि ही काळी मिरीची पावडर, आणि हे आपण पूर्णपणे मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. या पिशवीमध्ये मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि काळी मिरी आणि सॉल्ट खूप इम्पॉर्टंट आहे त्यावर. तर हे झालेलं आहे आपलं पूर्ण पॅकिंग. आता हे पॅकिंगला थोडीशी अशी घडी मारून घ्या, जेणेकरून थोडी घडी मारून घ्यायची आपल्याला. आणि आता आपण चाललो आहे उन्हातली कैरी बनवायला. यासाठी आपल्याला कुठे गॅसवरती ठेवायचं नाही किंवा काही ठेवायचं नाही. उन्हातली कैरीसाठी फक्त कडक उन्हामध्ये दुपारच्या वेळेला होणारा हा रेसिपी आहे. तर ही आपण रेसिपी, आमच्याकडे बियाही काढल्या जातात, ते पाहू शकताय. एकदम स्वच्छ आणि सुंदर पद्धतीने बिया काढल्या जातात. या बिया हाताच्या पद्धतीने, हाताने स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने डोळा काढला जातो आणि त्यातून आपल्याला बी मिळते. या बिया आहेत या काजूची बोंडा. आता हे आपण उन्हामध्ये चाललो आहे, हे उन्हामध्ये ठेवणार आहोत आपण उन्हाची कैरी. या पाहूया आपण उन्हात कशी ठेवायची उन्हातली कैरी ठेवतोय आपण. उन्हातली कैरी आपल्याला फक्त 10 मिनटं ठेवायची आहे आणि 10 मिनिटांनी आपण तुम्हाला पुन्हा दाखवतोय व्हिडिओ आणि त्याची चव कशी असणार आहे ती. चला फ्रेंड्स, रेडी झालेली आहे रेसिपी. हे बघा, पाहू शकता, हे असं पाणी सुटतं त्याला, कैरी पाणी सोडते, मिठाच्या ज्यावेळेला इफेक्ट होतो त्यावेळेला पाणी सोडते आणि 10 ते 15 मिनटं जेवढं मुरेल तेवढंही खूप छान लागते. म्हणजे तुम्ही 10 मिनटामध्ये आपण खाऊ शकतो, पण अजून जर तुम्ही हे 20 मिनटं ठेवा, अर्धा तास ठेवा, जेवढं जास्ती ठेवाल तेवढं जबरदस्त लागतं आहे. या काळी मिरीचा स्वाद आतमध्ये उतरत जातो आणि जसं जसं तापत जातो ऊन तसं. याला म्हणतात उन्हाची कैरी. ही मी रेसिपी तयार केलेली आहे उन्हाची कैरी. आणि प्लास्टिकची पिशवी चांगली हायजेनिक घ्या, जी फूड पॅकिंगसाठी वापरली जाते ती पिशवी घ्यायची आपल्याला. आणि फक्त 10 मिनटं ठेवून नंतर मग आपल्याला ठेवायचं. बघा कसं पाणी सुटतं आहे. तर आता आपण त्याचा टेस्ट करणार आहोत. जबरदस्त झालेली आहे उन्हाची कैरी. चला आपण आता माझी मुलगी आहे, तिला टेस्ट करायला तिला फार आवडते, तर तिला टेस्ट करायला देतो आपण उन्हातली कैरी. अरे या ठीक आहे, तर ती कुठेतरी बाहेर गेलेली आहे, तर आता मीच खातोय उन्हाची कैरी. हा तू खा, सांग कशी आहे ती, कशी आहे सांग.
मस्त आहे.
चला फ्रेंड्स, तर कशी वाटली नवीन रेसिपी तुम्हाला मला नक्की सांगा. उन्हातली कैरी. टाटा फ्रेंड्स.